नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपण यशवंत मनोहर यांची कादंबरी वाचत आहोत, मी सावित्री. काल आपण या कादंबरीचा भाग दहा पाहिला. यामध्ये आपण पाहिलं की सावित्रीबाईंनी ज्योतिरावांना पत्र लिहिलं होतं. या पत्रामध्ये त्यांनी त्यांच्या भावाचा उल्लेख केलेला आहे. सावित्रीबाई म्हणतात की ज्योतिबा आणि सावित्रीचं शिक्षणाचं काम त्यांच्या भावाला आवडत नव्हतं. तेव्हा सावित्रीबाईंनी त्यांच्या भावाच्या मनात असलेला कोत्या बुद्धीचा भाव चांगला समाचार घेऊन काढला. त्याला विद्येचा महिमा समजावून सांगितला. आता पुढे भाग अकरामध्ये आपण वाचन करूया. भाग अकरा. मी सावित्री, कादंबरीकार यशवंत मनोहर. आमच्या शाळांची दादोबा पांडुरंगाची तारीफ केली. मेजर कॅन्डींनी तोंड भरून कौतुक केलं. शिक्षा मंडळींचे अध्यक्ष जॉन वॉर्डन यांनी माझा गौरव केला. लोक आम्हाला स्त्री शिक्षणाचे आद्य जनक म्हणू लागले. भारतातील पहिली प्रशिक्षित शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका असा माझा गौरव होऊ लागला. बालाचार्य नावाच्या सरकारी नोकरी करणाऱ्या ब्राह्मणानं आपला एका महिन्याचा पगार मदत म्हणून दिला. मेजर कॅन्डींनी दरमहा पंच्याहत्तर रुपये अनुदान आमच्या शाळेला मंजूर केलं. ज्योतिरावांचा सरकारच्या वतीने मेजर कॅन्डी यांनी महावस्त्र देऊन सन्मान केला. पण तरी आम्हाला हे सन्मान महत्त्वाचे वाटले नाहीत. महत्त्वाचं वाटलं ते समाजाचं पुढे पडलेलं पाऊल, गोरगरिबांना झालेला शिक्षणाचा लाभ. एक मात्र झालं, या सर्वच गोष्टींची शाळांची प्रतिष्ठा वाढायला मदत झाली. एक आठवण तर मोठीच गमतीची आहे. मी एकदा वर्गात शिकवीत होते. जे काम आपण हाती घेतलं त्यात जीव ओतायचा हा माझा स्वभाव आहे. यावेळीही शिकवण्यात मी रंगून गेले होते. मी खूपच एकाग्र झाले होते. सर्व मुली कानात जीव आणून ऐकत होत्या. यावेळी वर्गाच्या दारात रिवज साहेब येऊन उभे राहिले. शिकवण्याच्या नादात मला ते आल्याचं कळलंच नाही.
रिवस साहेब अत्यंत आनंदानं माझ्या शिक्षणाचं निरीक्षण करत होते. तास संपल्यावर माझं लक्ष बाहेर गेलं तेव्हा साहेब मला दिसले. मी त्यांचं स्वागत केलं. त्यांनी माझ्या शिकवणी शिकवणीसंबंधी माझं अभिनंदन केलं. मीही त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. असाच एक प्रसंग आठवतो. एक पांगळा भिक्षुक आमच्या घरी भिक्षेसाठी आला. मी त्याला तांदूळ, डाळ आणि कणिक दिली. त्याच्या झोळीत दुसरी भिक्षा होती म्हणून त्याला भिक्षा बांधायला कापडही दिलं. त्याने ती भिक्षा करकचून बांधल्यानं कापड फाटू लागलं. तो रस्त्याने जात होता आणि भिक्षा सांडत होती. ज्योतिराव त्या रस्त्यानं जात होते. त्यांना हे दृश्य दिसलं. त्यांनी आपल्या अंगावरील उपरण्यात ती भिक्षा बांधली आणि त्या भिक्षुकाजवळ ती गाठोडी दिली. तो भिक्षुक सद्गदित झाला. हे त्याच्या वाट्याला कधी आलं नव्हतं. तो म्हणाला, ज्योतिरावांच्या बायकोनं मला भिक्षा दिली आणि तू ती नीट उपरण्यात बांधून दिलीस. तूही तिच्यासारखाच गोरगरिबांची कदर करणारा आहेस. ज्योतिरावांना त्यांच्या बोलण्याची गंमत वाटली. हा प्रसंग आठवला आणि वाटलं, आम्ही दोघंही नवरा बायको असे परस्पर पूरक आहोत. एकाच हृदयाच्या दोन झडपा आहोत. आम्ही दोघंही आपापल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी जगलोच नाही. आम्ही जगलो समाजाच्या भल्यासाठी. पण सनातन्यांना हे कळणं शक्यच नव्हतं. कोणावर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही काम करीत होतो. सुखानं, शांततेनं आणि स्वतःचा विकास करीत जगण्याचा कोणाचाही अधिकार कोणी नाकारू नये. उगीचच कोणी कोणाला ओरबाडू नये. माणसांनी परस्परांना छळू नये, मारू नये. असा समाज असावा असं आम्हाला उत्कटपणे वाटत होतं. आम्ही त्यासाठी प्राणांची आणि स्वतःच्या सुखाची पर्वा न करता झपाटल्यागत काम करीत होतो. अन्याय नष्ट झाल्याचा आनंद गरीब समाजाच्या चेहऱ्यावर दिसावा असं आम्हाला वाटत होतं. म्हणून आम्ही आमचे जीव पाखडत होतो. पण हे इतकं सरळ काम वाकड्या मनाच्या स्वार्थी आणि परद्वेषी लोकांना आवडणं शक्यच नव्हतं. सनातन्यांनी काट्यांनी काठ्या काढायचं ठरवलं.
त्यांनी रोडे रामोशी आणि धोंडीराम महादेव कुंभार या आम्ही ज्यांच्यासाठी चळवळ करत होतो त्यांच्यातीलच लोकांना ज्योतिरावांचा जीव घेण्यास पाठवलं. त्या बदल्यात त्या दोघांनाही हजार हजार रुपये देण्याचं ठरवलं होतं. हे दोघंही मारेकरी ऐन मध्यरात्री आमच्या घरात घुसले. त्यांच्या डोळ्यात खून चढला होता. प्रसंग साधा नव्हता. मी मध्ये पडले. ज्योतिराव म्हणाले, सावित्री, मला मारल्यामुळे त्यांना हजार हजार रुपये मिळणार आहेत. माझं जगणं लोकांसाठी मी खर्च करतो आहे, पण माझं मरणही असं लोकांच्या फायद्याचं ठरत असेल तर मला त्यापेक्षा दुसरा आनंद नाही. घेऊ दे त्यांना माझा जीव. माझं आयुष्य त्यांच्याहीसाठी आहेच ना. चला रे बाबांनो, करा तुमच्या कामाला सुरुवात. मी घाबरले नाही, पण ज्योतिरावांच्या अचाट शक्तीनं मी थक्कच झाले. मीही मध्ये पडून मग त्या दोघांना म्हटलं, बाबांनो, मलाही मारा. जो गुन्हा त्यांनी केला आहे तोच तर गुन्हा मीही केला आहे. शिवाय मला जिवंत ठेवलं तरी त्यांचं काम सुरूच राहील. तेव्हा आम्ही सुरू केलेलं कार्य पूर्णपणे बंद पाडावं असं तुम्हाला वाटत असेल तर मलाही मारा. त्यामुळे आणखीन एक फायदा तुमचाही होईल. मला मारण्याचेही अधिकचे अनेक एक एक हजार रुपये तुम्हालाही मिळतील. आणि एक करा, आज झोपलेल्या मुलांना मात्र हात लावू नका. तीही तुमच्यासारख्याच कोणाची तरी असतील. त्यांना जगू द्या. त्यांना दुनिया बघू द्या. माझं हे बोलणं ऐकलं आणि धोंडीराम कुंभार आणि रोडे रामोशी यांच्यातील मारेकरीच मरून गेले. त्यांच्यातील मारेकऱ्यांचं जणू त्यांनी खून केला. त्यांनी आमचे पाय धरले आणि सगळा कट त्यांनी आम्हाला सांगितला. दोघेही पार बदलले. रोडे रामोशी यांचा अंगरक्षक झाला. धोंडीबा चळवळीचा आधार झाला. आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं, आमच्या डोळ्यांपुढे घडलेलं हे दोन अंगुलीमाल, त्यांचीही आठवण मला यावेळी प्रकर्षानं होत आहे. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व लाईक करा. पुन्हा भेटू दुसऱ्या भागासह. धन्यवाद.